खरा अनुभव. जे जे पाहिजे होते ते खरंच सगळं मिळाले, फक्त बाळूमामांमुळे. सगळी दारे बंद झाली होती, नशिबानेही साथ सोडली होती. दर दर फिरून थकलो होतो, पण काहीच जमत नव्हतं. लोक हसत होते, नातेवाईकांनी पाठ फिरवली होती आणि माझा आत्मविश्वास अगदी कोसळलेलं. त्या रात्री मी डोळे मिटून एकच प्रश्न विचारला, बाळूमामा, खरंच तू आहेस का? आणि त्या क्षणापासून माझं आयुष्य असं बदललं की जे जे पाहिजे होतं, प्रतिष्ठा, पैसा, समाधान आणि आत्मसन्मान, ते सगळं मिळालं फक्त आणि फक्त बाळूमामांमुळे. हा माझा खरा अनुभव आहे. एकदा ऐकाच, तुमचंही नशीब बदलेल. सडगावच्या शेवटच्या बोळात एक लाकडी झोपडी होती. त्यात राहत होता जयवंत पाटील. अंगात नेहमी एकच जुना शर्ट आणि खांद्यावर फाटकी पिशवी. गावात सगळ्यांना ठाऊक असलेलं नाव, पण कारण वेगळं. कारण तो गोड हसायचा, पण त्याचं जीवन होतं कठोर, संघर्षमय आणि दररोजच्या जगण्यासाठी झगडणारं. जयवंतचे वडील पूर्वी शेतमजुरी करत. त्यांचं शिक्षण जेमतेम दुसरीपर्यंत. घर चालावं म्हणून जयवंत पाचवीपासूनच शेतात काम करू लागला. माती फोडणं, भात लावणं, उन्हात उन्हाळं, पावसात गवत तोडणं, हाच त्याचा रोजचा दिनक्रम. पण जयवंतच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. जणू त्याला स्वतःच्या भविष्याचं चित्र स्पष्ट दिसत होतं. गावातले लोक त्याला म्हणायचे, तुझ्या स्वप्नांची मजा आहे, पण त्यांचं काही खरं नाही रे. जयवंत दररोज संध्याकाळी एका जुन्या राडकल्या झाडाखाली बसायचा. तिथे त्याला शांतता मिळायची. आणि त्याच शांततेत एक दिवस त्याला एक अनुभव आला. डोळे मिटलेले असताना त्याला एक आवाज ऐकू आला, नितळ, स्पष्ट आणि थेट अंतःकरणात भिडणारा. जयवंत, तुझं स्वप्न खोटं नाही, ते शक्य आहे. पण त्यासाठी एकच गोष्ट हवी, बाळूमामांवर विश्वास. ते नाव त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच आलं. बाळूमामा कोण आहेत हे त्याला ठाऊक नव्हतं. पण त्या रात्री तो स्वप्नात एका उंच टेकडावर पोहोचला. तिथे एक वृद्ध बाबा त्याला दिसले. लांब केस, पांढरा फडफडणारा झब्बा आणि डोळ्यात अपार करुणा. ते म्हणाले, तू पायघड्या घालायला तयार आहेस का? जे पाहिजे ते मिळेल, पण मार्ग सोपा नाही. मी तुझ्यासोबत आहे, पण तुझं मन सच्चं हवं. त्या रात्री जयवंत थरथरत उठला. सकाळी तो गावातल्या म्हाताऱ्या विठोबाला विचारायला गेला, बाबा, बाळूमामा कोण? विठोबा हसला आणि म्हणाला, मुला, बाळूमामा म्हणजे जिवंत शक्ती. ते ज्यांच्यावर कृपा करतात त्यांचं आयुष्यच बदलतं. पण त्यांचं नाव घेताना मन शुद्ध पाहिजे आणि मनगटात ताकद. त्या दिवशीपासून जयवंत दर पहाटे 5 वाजता उठायचा, झाडाखाली जाऊन बसायचा आणि एकच वाक्य मनातल्या मनात म्हणायचा, बाळूमामा, मला माझं आयुष्य स्वतःच्या हाताने घडवायचं आहे, कृपा कर. आणि तिथंच त्याची खरी वाटचाल सुरू झाली.
जयवंतने गावापासून 10 किलोमीटर दूर असलेल्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन एका मोबाईल रिपेअरिंग वर्कशॉपमध्ये विनामूल्य शिकायला सुरुवात केली. दिवसा शेतात काम, संध्याकाळी शिकायला जाणं आणि रात्री पुन्हा बाळूमामांचं नामस्मरण. पहिल्या महिन्यातच त्याने एक जुना मोबाईल फिक्स केला. त्या माणसाने 100 रुपये दिले आणि तो म्हणाला, "जयवंत, तुझ्या हातात कमाल आहे रे." तो दिवस जयवंतने स्वतःसाठी लिहून ठेवला, बाळूमामांनी मला पहिला आदेश दिला. गावात लोक हसत होते. म्हणत होते, मोबाईलचं दुकान चालवणार म्हणतो, अरे भाकर कमवायचं सोडून स्वप्न पाहतो आहे. पण जयवंतचं लक्ष विचलित झालं नाही. त्याने गावातल्या एका जुन्या गोडाऊनचा एक कोपरा 200 रुपयांना महिन्याला भाड्याने घेतला. तिथे एक टेबल, एक खुर्ची, एक पंखा आणि एका कोपऱ्यात बाळूमामांचा एक फोटो ठेवला. फोटोपाशी एक दिवा आणि वर लावलेलं वाक्य, माझा हात बाळूमामांची साथ. पहिल्या आठवड्यात फक्त 3 लोक आले. एकाचा मोबाईल रिपेअर झाला, दुसऱ्याचा बिघडलं आणि तिसरा परतच आला नाही. पण जयवंतचं मन विचलित झालं नाही. त्याने दररोजच्या डायरीत लिहिलं, संध्याकाळी बिघाड झाला, पण माझा आत्मविश्वास अजून चालू आहे. मामा माझ्याकडे आहेत. 2 महिन्यात कस्टमर वाढू लागले. गावातले नव्हे तर आसपासच्या गावातून लोक येऊ लागले. त्याने हळूहळू charging cables, screen guards, mobile covers विकायला सुरुवात केली. वर्षभरात त्याने ती छोटी खोली बंद करून एका कोपऱ्यात नवीन दुकान उघडलं, जय मोबाईल्स अँड ॲक्सेसरीज. व्यवसाय वाढत गेला. त्याचं नाव आता तालुक्यापर्यंत पोहोचू लागलं. एक दिवस जिल्हाधिकारी स्वतः त्याच्या दुकानात आले. त्यांचा मोबाईल बंद झाला होता. जयवंतने ते फिक्स करून दिलं. ते म्हणाले, असं दुकान मी कधी पाहिलं नाही. शुद्धता, प्रामाणिकपणा आणि तुमच्या बोलण्यातला आदर, सगळं काही आदर्श. त्या वर्षी त्याने गावातल्या 10 तरुणांना फुकट ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली. प्रत्येकजण म्हणायचा, तूच आम्हाला जगायला शिकवलंस. पण जयवंत म्हणायचा, माझं काही नाही, बाळूमामांनी माझं नशीब उचललं, मी फक्त ते पुढे पास करत आहे. 5 वर्षांनी जयवंतची 3 दुकानं झाली. एक सळगावमध्ये, दुसरं तालुक्याच्या ठिकाणी आणि तिसरं नांदेडमध्ये. प्रत्येक दुकानाच्या मथावर तोच फोटो, बाळूमामांचा. त्याला देशभरातून ऑर्डर यायला लागल्या. ऑनलाईन वेबसाईट सुरू झाली. सोशल मीडियावर त्याचा ब्रँड प्रसिद्ध झाला, #MamaBlessedMobiles. एके दिवशी त्याने स्वतःचा ब्रँड लॉन्च केला, जे मोबाईल सिरीज. भारतीय बनावटीचे सस्ते, मजबूत मोबाईल. लोक म्हणू लागले, ग्रामीण भारतातला स्टीव्ह जॉब्स. पण जयवंत मात्र बदलला नव्हता. दर रविवारी तो झाडाखाली दिवा लावायचा, शांत बसायचा आणि मनात फक्त एकच वाक्य, बाळूमामा, तुमची छाया कायम असू द्या, बाकी सगळं मी सहन करतो. तो अनुभव सांगत होता हजारांना, यश मिळालं कारण मी मेहनत केली नाही, तर कारण मी श्रद्धा ठेवली. मी खचलो नाही कारण माझ्या पाठीशी मामा उभे होते. जे जे पाहिजे होतं, प्रतिष्ठा, पैसा, नाव, आपुलकी, ते सगळं मिळालं कारण मी मामा विसरलो नाही.
जयवंतच्या यशाचं गुपित फक्त बिझनेस प्लॅन नव्हतं, ते होतं एक सच्च, स्पष्ट, निरपेक्ष मन, जे दर दिवशी मामांच्या चरणांवर झुकायचं विसरलं नाही. आज हजारो तरुण त्याला भेटायला येतात. तो म्हणतो, मोबाईल कसा रिपेअर करायचा ते शिकवा मी, पण त्याआधी मन कसं रिपेअर करायचं, श्रद्धा कशी जागवायची हे शिकवा मामा. आजही तो एका छोट्या वहीत रोज लिहितो, आज मामा काय शिकवले. त्याच्या ऑफिसच्या टेबलावर एकच गोष्ट दिसते, बाळूमामांचा फोटो, एका झाडाखाली बसलेले आणि त्याच्या बाजूला लिहिलेलं, मी काहीच नव्हतो, त्यांनी सगळं केलं, फक्त मी झुकलो आणि त्यांनी उचललं. ही कथा इथेच संपत नाही. ही कथा सुरू होते प्रत्येक त्या माणसात जो आज जयवंतसारखा झुकलेला आहे, पण जो जर मन लावून बाळूमामा म्हणाला तर त्याला सुद्धा तेच सगळं मिळणार आहे जे पाहिजे होतं, खरंच सगळं, फक्त बाळूमामांमुळे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा, जय बाळूमामा.